नाही, खरं तर आमची सर्वांची अपेक्षा होती की माननीय गणेश नाईक साहेब इथे पूर्वी 10-15 वर्ष पालकमंत्री होते आणि यावेळेस पण ते असते तर थोडा आगरी समाजालाही न्याय मिळाला असता आणि तशी अपेक्षा इथल्या लोकांची होती. त्या अनुषंगाने मी बोललो की पालकमंत्रीपद आगरी लोकांना ठेंगा दाखवून गेला आणि शेवटी मुख्यमंत्री असताना काय आमच्या भागात झालं नाही, तर आता पालकमंत्री असून काय होणार आहेत. थोड्या अपेक्षा आमच्या होत्या, परंतु त्या पूर्ण नाही झाल्या. जसं धरण फक्त घोषणा झाली, मुख्यमंत्री असताना काय लँड ॲक्विजिशन किंवा काय पॉलिसी जाहीर व्हायला पाहिजे होती, ती झाली नाही. त्या रागापोटी केलेला ट्विट येतो. नाही, ते कसं आहे, पालकमंत्रीपद कुठलं पाहिजे, गडचिरोली, पालघर, रायगड, सर्व. रायगडला पोर्ट आहे, वाढवण बंदर येतोय पालघरला, गडचिरोलीला खदानी खाणी येणार आहेत. हे कशासाठी पाहिजे आणि त्याच्या माध्यमातून काय सेवा करायची का मेवा खायचे, हे आमच्यासारख्या राजकारण्यांना माहिती आहे, लोकांना ते माहिती नाही आहे. असे काय होतं DPDCमध्ये आम्ही बघतो केलेल्या मागण्या काय होत नाहीत अजून पूर्ण. त्यामुळे ठीक आहे, जे चालले त्यांना लखला.